ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी दत्ता अवधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. श्री नरसिंह सरस्वती अमरापूर ग्रामा इति पंचगंगा संगमी राहती तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा औदुंबर सानिध्यसी तीन तीर्थे परियेसी अमरेश्वर सानिध्यसी अनुपम तीर्थे असती पै तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी या कारणे गुरु त्यापुरी राहिले तेथे 12 वर्ष. आज प्रख्यात ते स्थान नृसिंहवाडी म्हणून अगणित भक्तजन नित्य येती दर्शना. मनोहर पादुका असत 64 योगिनी सेवा करीत सर्वजन पूजित असे महास्थान ते लोकोद्धारा कारण श्री गुरुदत्त आपण अनेक लीला दावून मनोरथ पुरविती सकलांचे ग्रंथ असे संक्षिप्त म्हणून काही लीला सांगता गुरुचरित्र असे अद्भुत वर्णू न शके कोणी असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी अमरापूर म्हणीचे ग्रामी. जाती श्री गुरु परियेसा तया ग्रामी द्विज एक असे वेद अभ्यासक भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी तया विप्र मंदिरात घेवड्याचा असे वेल उन्नत शेंगा निगती बहुत त्याने करी उदरपूर्ती. श्री गुरु एके दिवशी तया विप्रगृहासी आपण गेले भिक्षेसी. विप्रे नेले भक्तीनी शेंगा घेवड्याच्या परियेसी श्री गुरु स्वीकारी भिक्षेसी आश्वासिती अति संतोषी. गेले तुझे सर्व दारिद्र्य घेवड्याचा मूळ श्री गुरु छेदती तात्काळ टाकोन देती मूळ गेले आपण संगमासी. त्या वेलाचे मूळ जरी जे का होते त्यांच्या द्वारी टाको म्हणून द्विजवरी खनिता झाला त्या जागी. काढता त्या मुळासी लाभला धनकुंभ तयासी आनंद झाला बहुअसी गेला होऊनी गृहात. म्हणे हे घडले नवल श्री गुरु प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडिले सधन केले आम्हासी. जो का भजले श्री गुरु ते सर्व सुख साधे तया ते अखंड लक्ष्मी सदनाते अष्ट ऐश्वर्य नांदती. ज्यावर होईल गुरुकृपा धन्य केले तया बापा कल्पवृक्षी असरत आश्रय करिता नवे विघ्न तया गृहा. अमरेश्वर सानिध्यानी वसती 64 योगिनी पूजा करावया माध्यानी येती नित्य श्री गुरुपासी. एक भक्त देखिले श्री गुरुसी जल योगिनी आल्या पूजेसी गंगेत येता कैसी वाट वाहिली वाट जाहिली जलात. श्री गुरुनाथा नमुनी पूजा करीती योगिनी भिक्षा तेथे करुनी आले मागुती बाहेर. योगिनी श्री गुरु ते पूजित, दिव्य तेज तेथे पसरत, स्वामींचे रूप अद्भुत. तेव्हा देखत भक्त नृसिंहवाडी स्थानात मनोहर पादिका स्थापित, पूजिता तया प्रत पूर्ण होती मनोरथ. गेल्या 700 वर्षात उद्धरिले अनेक भक्त, अपार महिमा होत. आजही आहे वाडीत शिरोळे नामे ग्रामासी विप्र एक परियेसी, भार्या त्याची पतिव्रता कष्ट तसे येणे परी. 5 पुत्र तिसी झाले, सावेची मरण पावले, अनेक देव आधारिले, स्थिर नव्हे कवने परी. एक विप्र म्हणे तियेसी, तुवा जावे पंचगंगा संगमासी, तीर्थ असे औदुंबर वृक्षासी, आराधावे परियेस. एक मास आचारित श्री गुरु स्वप्नी येत, पुत्र शतायुष्य होईल म्हणत, अभय देती तिज प्रती. पुढे पुढे तये नारीसी पुत्र झाला तियेसी, श्री गुरु कृपेसी अति आनंद वर्तता. पुत्रासी झाली वर्ष 7, घात झाला अकस्मात, मरण पावला तत्क्षणी एके दिनी अवधारा. माता पिता शोक करीत, जननी म्हणे आक्रोशित, श्री गुरुने दिदला अवश्य अल्पायुषी कसा झाला. ऐसे नाना परी देख दुःख करी बहुत शोक, निवारिती सकळ लोक वाया दुःख करीतसे. तव श्री गुरुदत्त संन्यासी रूपी तेथे येत, म्हणती जा पादका स्थानात, वर लाधला तुला ते जेथे. ऐसे वचन ऐकुनी विश्वास झाला तिचे मनी. शवपाठी बांधोनी घेऊन गेली औदुंबरा. ऐसे करिता झाली निशी विप्रमागती प्रेतासी. मने आक्रोश का हो करिसी, संस्कारुनी जाऊ आता. काही केल्या न दे प्रेत, आपणा सहित जाळा म्हणत. पोटी बांधून या प्रेत लोळत असे पादुकांवरी. आजच्या रात्री प्रेतासी सुटेल वास दुर्गंधीसी, देईल आपोआप दहनासी. म्हणून निगती सकळ लोक, बोल कोणाचा ऐकेना. लोक गेले स्वसदना, पती सहती अंगना, आक्रोश करीत असे. स्वप्नी नको रडू म्हणून श्री गुरु देती आश्वासन. पाहे जागी होऊन पुत्र संजीवन झालासी. जागृत करून पतीसी सांगे वृत्तांत तयासी. पती म्हणे तियेसी ऐसे महात्म्य श्री गुरुचे. दंपत्या दोघे जाना करुणी औदुंबरी प्रदक्षिणा, साष्टांग नमुनी चरणा नाना परिस्तोत्र करीती. नृसिंहवाडी पादुकास्थान अपारासे महिमान, अदृश्य रूपे नारायण वसती तेथे सर्वदा. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा संमत सदा पठेत भाविक भक्त. तृतीय अध्याय गोडहा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त तृतीय अध्याय संपूर्णम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त.